आपला आता चला यूट्यूबचा एक व्हिडिओ बनवूया. अं, चला ह्या तिघांपैकी A B C D कोणाला येते बघूया. ए गजानन, A B C D येते का? श- तुला येते का?
हा. हा.
तुला?
हा.
हं. हा हा आहे गण्या, गणेश रमेश शिंदे. आणि हा आहे दाद्या. दाद्या नाव सांग संपूर्ण.
मानव शंकर सुतार.
हा, आणि हा आहे गजानन सोमनाथ साठे. चला आता A B C D म्हणायला लावू. चल म्हण.
A B C D E F G.
एक एकानं म्हणा.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
हा, तू म्हण.
A B C D A R J O R J M
<laughs>
आता माझ्या.
हा.
म्हण. A B C D E F G E A B C D A R J F O R
काय काय पाय पाय.
A B C D A R
मिरजाजी चेटी.
A B C D A R J H R
W H R O.
W H R
चेष्टा नाही, नीट म्हणा.
हा. E B C D एक दोन हा एक.
हा म्हण.
मी मी पण.
हा हा.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस एकवीस बावीस.
अरे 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 बेचा पाडा म्हण.
बे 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 दोन चार बे तीन सहा बे चार दहा बे पंचवीस.
बेच <laughs>
हा.
बेसिक.
बे बे दोन चार बे तीन सहा बे एक आठ बे पंचे दहा बे सहा बारा बे सात चौदा बे आठ सोळा बे नऊ अठरा बे बावीस तीन एक तीन तीन दोन चार तीन नऊ तीन चौक बारा तीन पाच पंधरा तीन सात अठरा तीन आठ तेहतीस तीन आठ तीस तीन नऊ सत्तावीस तीन दहा तीस चार एक चार चार दोन आठ चार तीन बारा चार सात सोळा चार पंचवीस चार पंचवीस चार सात अठ्ठावीस चार आठ बत्तीस चार नऊ छत्तीस चार दहा चार पाच पाच एक पाच पाच दोन दहा पाच पंधरा पाच तीस पाच आठ पंचवीस पाच पंचवीस पाच सात पस्तीस पंच अठ्ठेचाळीस पाच नऊ पंचेचाळीस पाच दहा पन्नास सहा एक सहा सहा दोन बारा सहा एक अठरा सहा चौक चोवीस सहा पंचे तीस सहा सहा छत्तीस सहा सात बेचाळीस सहा आठ अठ्ठेचाळीस सहा नऊ एकेचाळीस सहा दहा साठ सात एके सात सात दोन चौदा सात त्रिक एकवीस सात चौक अठ्ठावीस सात पाच पस्तीस सात दोन बेचाळीस सात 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 एकोणपन्नास सात आठ चोपन्न सात नऊ त्रेचाळीस सात दहा सत्तर आठ एके आठ आठ दोन सोळा आठ चोवीस आठ दोन बत्तीस आठ दहा पंचेचाळीस आठ तीन अठ्ठेचाळीस आठ सात चौपन्न आठ आठ चौसष्ट आठ नऊ बहात्तर आठ दहा नऊ ते नऊ नऊ दोन अठरा नऊ त्रिक सत्तावीस नऊ चौक छत्तीस नऊ आठ पंचेचाळीस नऊ पंच चोपन्न नऊ आठ चौसष्ट नऊ आठ बहात्तर नऊ नऊ एकोणऐंशी नऊ दहा नव्वद, दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचवीस पन्नास, दहा पंच साठ, दहा सत्तर सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एके अकरा.
वा वा वा, टाळ्या टाळ्या गजाननसाठी टाळ्या.
हाय की पाड्या.
आता राहू दे, लय झाला.
अकरा एके अकरा, अकरा दोन बावीस, अकरा त्रिक छत्तीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा पंच पासष्ट, अकरा सात सत्याहत्तर, अकरा अकरा सहा
दोनशे झालं ना.
तू काय करतोय दाद्या?
सत्याहत्तर, अकरा नऊ शहात्तर, अकरा पाच सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याहत्तर, अकरा नऊ
दाद्या तू काय करतोय दाद्या? लिप मुवमेंट करतोय काय?
झालं कसं करते?
नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंच साठ, बारा सहा बहात्तर, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ बारा नऊ एकशे
तर ती लिप मुवमेंट करते, तू म्हणतोय आणि ती लिप मुवमेंट करते. <laughs> कसं आहे मंडळी बघा.
तेरा एक तेरा, तेरा दोन चोवीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा
ए ABCD म्हणा एकदा.
A B C D H R J O car
पाच.
हे कोणाला काना मात्रा काढायचा असेल तर ह्याच्याकडे या. गणप्या गणपती ठेवू.
गणप्या हा गणप्या A B C D A B C D H R J O R M.
हा म्हणा. हा का इकडे बघ, A B C D, दोन दोन अक्षर म्हणायचं.
हा
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
एवढं नाही ग. गाण्याला गाण्याला सांगा गाण्या म्हण म्हण गाणं गाणं म्हण.
A B C D E I G
U I J okay. हाँ और क्या?
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
दादी कसा आहे अभ्यास पोरांचा?
भारी आहे.
तू काय करते? भाजी नीट मग त्या ह्याच्यावर तू काय करते? वंडरफुल. ये मैं क्या कर रहा हूँ?
वंडरफुल. ये क्या
Election I D voter I D चल रही है.
ये क्या कर रहा हूँ मैं?
बर आता बघितलं पोरांचं गुणधर्म काय, गुण किती आहेत ती, हुशार किती आहे ती.
हा
अरे गणपती ठेवू बघून सगळं दिसतंय गावाला.
हा गुन्हाकार ते तू सांगते गुन्हाकार.
आज चहा बनवतोय ती चहा चहा बनवतोय. हा बाबा बाबा आपला फोटो
हा आता ह्यापैकी गजानन गजानन जरा बऱ्याच लेवलवर आहे. तर दाद्या आणि गणा जरा अभ्यास करा, जरा व्यवस्थित लक्ष द्या.
हे विचार की मला इंग्लिश तुम्हाला तुम्हाला नाव सांगायचं आता अं, दाद्या तर आता डी ए असं.
हा
आता व्हिडिओ लय मोठा झाला, पाच मिनिट झालेत कंप्लीट.
माझं काय येतं सांग बादली.
आपण नंतर करू, नंतर करू.
हा हा हाँ हाय दोस्तों, नमस्कार. चलो लाइक करो, सब्सक्राइब करो,
सबस्क्राईब. <laughs> और क्या?
शेयर करो, बस एक लाइक करो, शेयर करो, बस.
सांग बघ.